नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 4-5 दिवस झाले, तुम्हाला माहिती असेल आपले श्री क्षेत्र वीर म्हस्कोबाची यात्रा, शाही विवाह सोहळा झाल्यानंतर यात्रा वगैरे चालू झाली आहे. मस्त 15 एक दिवस असते यात्रा. तर यात्रा आता चालू झालेली आहे. तर नाही का आज मारामारी आहे, 5 मार्च. तर आज यात्रा शेवट आहे, उद्या पालखी निघून जाते. तर नाही का आता आम्ही आलेलो आहे सगळे इथं दर्शनाला. आलो होतो मागं पण 2-3 दिवस तुम्ही व्हिडिओ वगैरे पाहिले असेल आपल्या चॅनलवर. भाकणूक वगैरे आहे या वर्षीची सर्व आहे, तर नसेल पाहिली तर जाऊन बघा. आणि या वर्षीचा व्हिडिओ पण खूप छान होणार आहे. तर आता आपण फुल मस्त फिरणार आहे, यात्रा फुल एन्जॉय करणार आहे, दर्शन बिर्शन घेऊ एकदम मस्त. तर चालतंय. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. आपल्यासोबत सगळे आहेत. हा माझा बारका भाऊ आदित्य आणि मम्मी सगळे अगोदर चालू होते. हा सार्थक आहे मस्त, मम्मी आहे इकडं, मामा मामी सगळे, बारकी दिदी, ह्यो आपलं बारका पाहुणा आहे. चालते तर मग आता जाऊ आपण यात्रेच्या आतमध्ये, सगळी यात्रा वगैरे फिरवतो, तुम्हाला सर्व दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक वगैरे करून द्या आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला. चालतंय तर मग धन्यवाद. चला बघा आता कंटिन्यू व्हिडिओ. तर मित्रांनो, पाहू शकता बैलगाड्या वगैरे कशा मस्त चाललेले आहेत आता घरी. पाहू शकता किती तो उत्साह, कारण की कसं आहे आता परतीची वाट धरतायत लोक. वैर यात्रा संपत आली आता नाही का, म्हणजे 5 मार्च आज शेवटचा दिवस मारामारी. तर आज सर्व गाड्या वगैरे परत चाललेले आहेत नाही का, म्हणजे असं पाहू शकता तुम्ही. यात्रेत पण खूप मजा आहे, तुम्ही पाहू शकता. इकडून पण बैलगाड्या येतात नाही का, रस्त्याने पाहिले तर नुसत्या बैलगाड्याच बैलगाड्या.
आज वीर यात्रेत गाडी चाललेली आहे.
थांब थांब.
चला पुढे.